यानंतर शिर्डीमधून एक अपघाताची बातमी समोर आली आहे. शिर्डीनगर रोडवर खासगी बसला आग लागलेली आहे. राहता तालुक्यातील पिंपरी निर्मळ येथे ही घटना घडलेली आहे. तर शिर्डीमध्ये एका खासगी बसला ही आग लागलेली आहे. शिर्डीनगर रोडवर ही खासगी बसला आग लागल्याची माहिती समोर आलेली आहे. दृश्य आपण बघतोय शिर्डीनगर रोडवरील ही आहे. राहता तालुक्यातील पिंपरी निर्मळ येथे ही घटना घडलेली आहे. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी prashant sharma आपल्यासोबत जोडले गेलेत. प्रशांत, या खासगी बसला जी आग लागलेली होती यामधील कुठली जीवितहानी किंवा काही कोणी जखमी झालेली काही माहिती मिळतेय का?
प्राची, सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे, त्यात वाहने जे आहेत ती तीही मोठ्या प्रमाणात तापतात आहे, त्यामुळेच ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. मात्र सुदैव यात असं आहे की ही जी गाडी आहे ती राजावाडी ट्रॅव्हल्सची असून ही पुणे ते शिखर राजस्थान अशी चालते. मात्र ती प्रवासी सोडून चाललेली होती, त्यामुळे त्या प्रवासी कमी होते, तेराच प्रवासी होते आणि त्यात हे सर्व जे जण आहे ते हॉटेलवर जेवायसाठी उतरलेले होते आणि जेवायला उतरल्यानंतर आगीने रौद्र रूप धारण केलेलं आहे, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र जे सगळं या प्रवाशांचं सामान आहे ते जळून खाक झालेलं आहे. ही जर आग ह्या जर आगीने पेट मोठ्या प्रमाणात प्रवासी असताना आणि जर गाडी सुरू असताना जर पेट घेतला असतं तर मोठी जीवितहानी जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र या प्रवाशांचं.
नक्कीच धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. पाहूयात पुढची बातमी. भाजपा नेत्या चित्रा वाघ यांनी